नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता हा व्हिडिओ यायला खूप वेळ गेला, जसं मध्ये काढले होते पण ते अपलोड नाही करता आले दिवाळीच्या याच्यामध्ये. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण तीनला निघालोय. तर आपण गॅस भरत असताना आपल्याला खडकीतनं ट्रिप येत होत्या. एक आली सावरदरीची, आली चाकणची साडेसहाशे रुपयाची, ती क्लिक नाही झाली. नंतर गॅस भरता भरता मला आली नऊशे अठ्ठावीस रुपये तळेगाव, तेहतीस किलोमीटर. म्हटलं चला सकाळ सकाळी ॲक्सेप्ट करू, कॅन्सल झाली तर कॅन्सल, नाही तर आपण ऑन the way बघूया. तर कस्टमरला कॉल केला, नाही म्हणले थांबते. त्यांच्या कोणीतरी रिलेटिव्हने त्यांच्यासाठी केली होती. तळेगावला टोल केल्यानंतर पुढं आपण एम I D सीला वळतो, तिथनं दीड किलोमीटर का दोन किलोमीटर होता पिकअप ड्रॉप. तर आपला काहीतरी पंचेचाळीस मिनिटामध्ये तेहतीस किलोमीटरचा ड्रॉप झालाय. आणि टोलचे यावेळेस उबेरनी कस्टमरच्या बिलामध्ये ॲड केले. कसे केले तर नऊशे अठ्ठावीस रुपये मला बिल दाखवलं आणि घेतेवेळी नऊशे सत्याहत्तर घेतलेत. सत्तेचाळीस रुपये इथला टोल ॲड होतो. तर ते कटिंग होऊन आपल्याला नऊशे अठ्ठावीस रुपये आलेत. आता इथनं आपल्याला ऑन the way पळायला पाहिजे, लय भारी काम होईल. इथं आपल्याला आपल्याकडे साडेपाच वाजताची ट्रिप आहे माझ्याकडं. आपण कस्टमरला सोडल्यानंतर निघालो. आपल्याला पुढून एक ट्रिप आली होती चाकणची, चाकण चौक, एकवीस किलोमीटर होतं आणि तीन किलोमीटर पिकअप होता कस्टमरचा, समजा चोवीस किलोमीटर. आणि दाखवले होते तीनशे रुपये. त्यांना आपण विचारलं मीटरप्रमाणे, पण नाही बोलले. ठीक आहे, मग त्यांना म्हटलं कॅन्सल करून टाका. ती कॅन्सल झाली आणि आता आपण हळूहळू तळेगाव साईडला निघलोय. बघूया एखादी ऑन the way आपल्याला मिळते का. आणि ही जी फुलं बघताय तुम्ही, फुलं मला ही रोडला दिसली एका ठिकाणी, तर फुलं घेतली तीन चार फुलं. तर या साईडला आहेत अशी रोडला फुलं. तर बघूया कुठं ट्रिप पडते. आता आपण सुरुवात तर झाली आहे चांगली, फक्त आता फ्लो इथनं कंटिन्यू होता, कंटिन्यू राहायला पाहिजे. एक ट्रिप होती माझ्याकडं पाच वाजून पंचवीस मिनिटाची रहाटणीपासनं स्टेशनची, पण मी ती कॅन्सल केली. अशा विचाराने काय इथनं आता एक तासच राहिलाय पोचायला, जर एखादी पडली तर उबेर आपल्याला देणार नाही ट्रिप, त्यासाठी मग मी ती कॅन्सल केली. आणि ती कॅन्सल केल्यानंतर चाकणची पडली होती आपल्याला, पण ते मीटरनी मॅच नाही झाली. ठीक आहे, हरकत नाही. हळूहळू मी आता तळेगाव साईडला निघलोय, म्हणजे मेन हायवेने आपलं भक्तिशक्ती निगडी वगैरे. तर बघूया पडती का आपल्याला, कुठपर्यंत एमटी जावं लागते. रॅपिडोकडनं आपल्याला एक छोटी राईड आली आहे, साडेसहा किलोमीटरची, एकशे साठ का काहीतरी दाखवले. तर आलोय कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केला, येतो बोललो दोन मिनिटामध्ये. तर आता ही दिवसाची सेकंड राईड, फर्स्ट उबेर, दुसरी रॅपिडो. आलोय आपण स्टेशनला. स्टेशनची राईड मिळाली ती दोनशे ऐंशी रुपयांनी आली ती, एकोणीस किलोमीटर. आपण मीटरने घेऊन आलोय फोर हंड्रेड, चारशे रुपये. तर आता इथनं बघूया, उबेरचीच होती. आणि इथनं आता आपण कुठं जातोय बघूया. दोन तीन ट्रिपा झाल्यात आपल्या. मागाशी एकशे साठ रुपयाचे एकशे चोवीस रुपये दाखवले रॅपिडोचे. काय विषय होता काय माहिती, नाही तेव्हा रॅपिडो खिशात नाही टाकून देतो आणि यावेळेस दाखवलेल्या अमाऊंटमधनं कमी करून दिले. तर ठीक आहे, बघूया आता इथनं कुठं जातोय आपण.
तर सहा नंबरला थांबलो, चहा घेतला आपण, पण ट्रिप काय वाजली नाही, वाजत होती एक वाजली आता. ती आहे हडपसर पासनं पिकअप आला साडेआठ किलोमीटर लोणीकंद, तिकडे काय आपण जात नाही. सो एअरपोर्टला बघितलं तर पन्नास कॅब आहेत आणि इथं स्टेशनला म्हणलं जावं एक नंबरला, तर एक नंबरला जस्ट चक्कर मारला तर एक तीस ते पस्तीस गाड्या आहेत दाखवते. तर इथं थांबण्यात काय पॉईंट नाहीये, तर बॅक टू बॅक काम करायचं. सो आपण निघालोय. आज एअरपोर्टची एक पण रिझर्वेशन नाही पडली, स्टेशनची होती ती आपण कॅन्सल केली. तर आता इथनं बघूया ऑन the way काय पडतंय का, पडलं ठीक, नाही तर आपण डायरेक्ट एअरपोर्टला जातोय. आपण बघा कुठं आलोय. एअरपोर्टपासून आपल्याला सोमाटणे असं दाखवलं, तळेगाव मावळ दाखवलं, पटकन घेतली आठशे रुपये. तर टोलचे वेगळे होते चाळीस एकोणचाळीस किलोमीटरचे. तर कस्टमरचं बिल झाले एक हजार सतरा रुपये, सत्तेचाळीस रुपये टोल घेतला आपण. खूप दिवसात अशा लोकेशनला आलोय. आज विशेष दोन वेळा तळेगावला आलोय. आता इथनं जवळपास मला पाच सहा किलोमीटर मोकळं जावं लागेल, जास्तच जावं लागेल. तरी पण मी घेतली, म्हणलं चला रक्कम होऊन जाते. मला काहीतरी आठशे रुपये दिलेत वाटतं, पाहिलं नाही मी, पण तेवढंच दिले असतील आपल्याला. आणि सत्तेचाळीस रुपये आपण एक्स्ट्रा घेतलेले आहेत टोलचे. तर वातावरण बघा, एरिया बघा मस्त. किर्लोस्कर मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट असं काहीतरी होतं कॉलेज, एम बी एचं कॉलेज आहे. तर मला वाटलं आधी कंपनी आहे का काय, पण एम बी एचं कॉलेज आहे, हॉस्टेल वगैरे सगळ्या गोष्टी आतमध्येच आहेत. म्हणलं चला चांगल्या चांगला एरिया, एकदम शांत वाटते. म्हणजे एक दहा मिनिटं आधी मी शहरात होतो, दहा मिनिटानंतर मी अशा ठिकाणी आलो, एकदम रिलॅक्स, शांतता, किचकिच नाही, काय नाही, गाड्यांचा आवाज नाही, एकदम शांतता, छान वाटलं. बऱ्याच दिवसात नंतर आलो. तर जवळपास साडे बावीसशे रुपयाचं आपलं काम झालेलं आहे. टाइम झालाय सव्वा सात. तर आता इथनं तर काय पडायचे नाही पाच सहा किलोमीटर. तर जाता जाता बहुतेक नाश्ता बघू केलं तर मिसळ वगैरे ते दिसलं मला एका ठिकाणी, असलं मला व्यवस्थित वाटलं तर मी करेल नाश्ता, नाही तर आपलं सरळ भक्तिशक्ती त्या साईडलाच जावं लागेल माझ्या हिशोबाने. ऑन the way जर तळेगावातनं पडली, मागाशी जशी पडली आपल्याला छोटीशी, त्या टाईपची जर काय पडली तर मग हे मोकळं गेल्याचं पण काय निघून जातं. तर बघूया. मस्त एरिया बघा, एकदम झाडं बिडं, एकदम शेत. आणि इथं दोन्ही साईडला मी बघितलं नर्सरी आहेत, रोपं वगैरे, रोपवाटिका वगैरे भरपूर आहेत. आणि लेफ्ट साईडला एक कंपनी आहे, कोणती काय माहिती, टाटा मोटर्सचा पण एक प्लांट होता इथं. तर ठीक आहे, बघूया नेक्स्ट ट्रिपला करतो अपडेट. एरिया बघा मित्रांनो. आणि टोल कटला नाही आपला, मी आता चेक केलं, कारण मी दोन दीड तासाच्या आतच याच्या आधी येऊन गेलो. बहुतेक ते बारा तासाचं व्हॅलिड असतं वाटतं, सत्तेचाळीस रुपयाचा जो आणि तेवीस रुपयाचा जो, दोन्ही कटले होते मागाशी. आणि आता मी बारा तासाच्या आत परत आलोय तर तो तो टोल व्हॅलिड असेल बहुतेक, त्याच्यामुळे माझे सत्तेचाळीस रुपये समजा पन्नास रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळाले. तर ते सातशे वीस मिळाले आपल्याला आणि पन्नास रुपये हे, तर सातशे सत्तर रुपये या ट्रिपचे आपल्याला मिळाले. आणि मागाच्या ट्रिपचे आपल्याला चांगले नऊशे अठ्ठावीस रुपये मिळाले होते. आणि एकशे चोवीस आणि चारशे, बघा आता टोटल किती होती, सव्वा दोनच्या आसपासच होती. दोन हजार बा बावीसशे रुपये तर क्रॉस आहेत टोटल, मी केली नाही. तर ठीक आहे, बघूया आता इथनं हन हरंदवाडी फर्स्ट टाइमच आलो आहे मी, याच्या आधी इकडे कधी आलो नाही. आपलं नेहमी ते थाळेगाव आणि तिथनं राईट वगैरे तिथंच एम I D सीतच गेलोय. एकदा काने फाट्याला गेलो होतो आणि इथं फर्स्ट टाइम आलोय मी आता. रॅपिडोकडनं आपल्याला भोसरीची राईड आली आहे, तीनशे पासष्ट काहीतरी दाखवलं होतं, तेवीस किलोमीटरची. मी त्यांना मीटरप्रमाणे कन्व्हिन्स केले एकवीस रुपये. आणि रॅपिडोकडनं मेसेज आला की टोलचे पैसे घेऊ नका, साठ रुपये एक्स्ट्रा आहे. म्हणजे आता तीनशे पाच रुपयामध्ये भोसरीमध्ये न्यायचं होतं का तेवीस किलोमीटर. ठीक आहे, बघूया आता. टोल कटला नाही त्यामुळे मग मी घेतली ही, बहुतेक चारशे ऐंशी वगैरे आपली ट्रिप बनल. तर व्यवस्थित झाले कामाचं, सकाळ सकाळच आपलं झाले. आणि बघूया आता, अर्धे टाकी सी एन जी आहे आपल्याकडं. हॉटेल एमराल्ड काहीतरी आहे हायवेलाच आहे. जस्ट रिटर्नच घेतो घेत होतो आणि तेवढ्यातच आपल्याला ट्रिप पडली आणि लगेच कन्व्हिन्स झालं. बहुतेक त्यांना माहीत असावं मीटरचं चालू आहे म्हणून. तर असं काम झालं ना, सकाळ सकाळ फिरणं पण होतंय, शांत पण एकदम व्यवस्थित, बॅक टू बॅक ट्रिपा आणि मोठ्या मोठ्या ट्रिपा, तर काम करायला पण बरं वाटतंय. चार दिवस झाले आपलं काम व्यवस्थित चालू आहे. तीन हजार, एकोणतीसशे, सव्वीसशे, काल पण साडे अठ्ठावीसशे काहीतरी केले. आणि आज पण आपलं जवळपास सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे वगैरे झाले. तर बघूया आता इथनं आपल्याला किती वेळ लागतोय जायला. आपलं झाली ट्रिप आपली आणि एकवीस किलोमीटर कस्टमरचं डिस्टन्स होतं. चारशे चाळीस रुपये घेतले आपण, इंद्रायणीनगरला होतं. आता इथं नाश्ता करूया आणि आपलं टोटल झाले सव्वीसशे साठ बासष्ट रुपयाचं. तर इथे एक असते टपरी, ती गाडी असते, तर आहे का बघूया आपण इथं. नाही तर मग कंटिन्यू ट्रिप करतोय का घरी जातोय बघूया. घरी नाही जाणार शकत एवढ्या लवकर, आठच वाजलेत, आठ सव्वा आठ झालेत. तर नाही आहे गाडी, तर ठीक आहे, इथे स्पाईन चौकामध्ये नाश्ता वगैरे करता येईल, काहीतरी खाता येईल. तर गाडी आहे पण बंद आहे, अजून आले नाही वाटतं. तर ठीक आहे, स्पाईन चौकामध्ये बघूया, काहीतरी नाश्ता करू आणि पुढं बघू कुठं जातोय. गॅस तसा चार गाडी आहे इथे इंद्रायणीनगरला, भरून घेतो मी जाता जाता, नंतर मग पुढं बघू. स्पाईनला नाश्ता केला आपण, दोन्ही स्पंज डोसा खाल्ला आज बऱ्याच दिवसात आणि थोडासा वेळ गेला तिथं, एक अर्धा तास गेला, चहा वगैरे घेतला आणि निघालो. तर आपल्याला इंद्रायणीनगरपासनं कासरवाडीची ट्रिप आली, एक किलोमीटर पिकअप आणि सहा साडेसहा किलोमीटर ड्रॉप होता. तर एकशे सत्तावीस रुपये आपल्याला दिलेत. चार गाड्या सीएनजी राहिलाय. आता ड्रॉप केला मेट्रो स्टेशनच्या इथं. आणि इथं आता आपल्याकडे चार गाड्या सीएनजी आणि एक पेट्रोल नाही राहिलेलं, पेट्रोल एकच गाडी राहिले. तर आता दोन्ही पण फिल करून घेतो आणि बघूया पुढं करतोय का. आता सव्वीसशे बासष्ट आणि एकशे सत्तावीस, सत सव्वीस सत्तावीस, सत्तावीसशे ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काहीतरी आपलं अर्निंग झाले. समजा अठ्ठावीसशे रुपये झाले. तर टाइम झालाय नऊ. तर आता इथनं पुढं बघूया आपण करतोय का थांबतोय. माझी इच्छा आहे आज करायची, पडल्यात आपल्या continue back to back trip, तर एखाद दिवस एक्स्ट्रा केलेलं पण काय हरकत नाही. तर बघूया, गॅस भरू, गर्दी नाही गॅस भरायला भोसरीत, आणि पुढं ट्रिप पडते का नाशिक फाट्याला येऊ. गॅस भरला आपण आणि पाचशे दहा रुपयाचा गॅस भरला. आणि तिकडनं आपण कासरवाडीला येत होतो, तर ऑन the way आपल्याला कुणाल आयकॉन रोडची ट्रिप पडली सहा किलोमीटर साडेचार किलोमीटरची मेट्रो स्टेशनपासनं एकशे वीस रुपये. तर झालाय ड्रॉप आपला आता इथं आणि आपलं तीन हजार एक रुपयाचं काम झालंय, टू बी प्रिसाईज डॉट तीन हजार एक रुपयाचं काम झालंय. आता इथनं आपण कुणाल आयकॉन रोडला कुंजीर चौकात जाऊन थांबू आणि बघूया इथनं आपल्याला कुठे ट्रिप पडते. तर अशा प्रकारे आजचं काम आपण स्टॉप करतोय. टाइम झालाय पावणे दहा. तर एकशे अडुसष्ट किलोमीटर गाडी चालली आणि तीन हजार एक रुपयाचं आपलं काम झालंय. Ola, uber, rapido सगळ्या ॲपमध्ये काम केले, मीटरने काम केले, एअरपोर्टला पण काम केले. तर आता उद्या बघूया, उद्या असंच काम होते कस. तर ठीक आहे, बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येतोय. आता इथून पुढं कंटिन्यू ब्लॉग येतील आणि आपलं कोर्सचं पण काम चालू आहे. या आठवड्यामध्ये कोर्स लॉन्च होईल, तर मी सगळ्यांना इन्फो देतो त्याचं.